आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
एक मिनटं, एक मिनटं साहेब, साहेब एक मिनटं.
अ, मी फिरोज शेख, माजी चेअरमन प्रगती हाऊसिंग सोसायटी आणि विद्यमान संचालक. आमच्या संस्थेमध्ये पाऊण एकर क्षेत्र ओपन स्पेस आहे आणि त्या ओपन स्पेसवरती महापालिकेला फंड्स मिळालेले आहेत खुलं सभागृह बांधण्यासाठी स सदस्यांसाठी. तर ती जागा पी डब्ल्यू डी आणि महापालिकेच्या भोंगळ कारभारामुळे मुरमाड जागेत निश्चित न होता पाणथळ जागेत निश्चित केले गेलेले आहे, ज्याला आम्ही आक्षेप घेतलेला आहे. आणि ही जागा तातडीनं बदलावी आणि चांगल्या ठिकाणी काम करावं असं माननीय आमदार अमल महाडिक साहेबांनी पण सूचना दिलेत. तथापि पी डब्ल्यू डी आणि शहर अभियंता कार्यालय या गोष्टी एकमेकांच्या विरोधात बोला लागलेत आणि एकमेकांची जबाबदारी आहे, एक दुसऱ्यावरती ते आरोप करतायत. त्यामुळे यामध्ये शासनाचा फंड्स येऊन देखील हे काम सुरू न झाल्यामुळे मी अन्न पाणी त्याग आंदोलन इथे करत आहे. हा दुसरा टप्पा आहे. मागच्या पाच तारखेला मी उपअभियंता कार्यालयासमोर केलं आठ तासाचं, आज इथं करतो आहे सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आणि गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. आमची एकच मागणी आहे की शासनाचा निधीचा अपव्यय.